आज आहे ना खूप कटाळा आला आणि आज आहे ना आपल्या औषधाला एकही गिरायकी आहे ना. हं पार अं, दहा साडे दहा वाजले तर कोणाचाच पत्ता नाही बुवा आज. नाही तर कवा आठलाच लोक असे लाईन लागते माघारात. आज तर काय कोणी आहे. आग गोल गोल चांबड्याला, गोल गोल चांबड्याला दांड कस वाजतय, दांड कस वाजतय. बघ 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 सखे कस गुबू गुबू वाजतय, बघ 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 सखे कस गुबू गुबू वाजतय. च्या अरे आज गोट्याचा फोन आला. गोट्या बर काय म्हणतो पाहत. हा बोला गोटीराम. काय? हो हो मीच आहे, बोल ना. हा टॅमिनाचे औषध हो भरपूर आहे ना, भरपूर आणले. किती जण? आठ जण. काय देशी प्याते असं? हो हो, वाढेल ना आपल्या या नाही बी. जाऊ दे त्यांचे पेव दे, पण आपलं औषध आहे मग. हा एकदम पॉवरफुल. गोट्या तुला माहिती आहे ना त्या अंड्यावाल्यांना नेलं होतं. मग दे पाठवून चल सगळे जण मी बसेले. तू येतोय का स्वतः? बरं या या गाडीतच या या लो. हा हाय एक वाज असतो, या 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 टपक्यान. ठीक आहे चल. हो ओके ओके. आयला बरं झालं त्या गोटीरामचा फोन आला. आता आठ जण आहे, त्यांना टॅमिन्याचं औषध लागत, टॅमिना वाढवायसाठी. हं? ऐंशी हजाराचा धंदा आहे. पण येऊ दे येऊ दे. अरे आत्ता कोण आलं काय माहिती. झाले बघ गिराईक चालू, बरं झालं.
येऊ का?
हो या या. कोण?
मी शांताबाई.
को कुठले तुम्ही?
इकडून आले मी अ, गाजरवाडीवरून.
गाजरवाडी.
हा.
हो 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 काय हो?
अहो ते स्टॅमिनाचं औषध तुम्हीच देता ना?
हो हो या या.
अहो म्हणले ते बबनराव काड घाले तुम्हीच ना?
काय कार्ड घाले?
अ, हो हो तुमचं लय मोठं नाव आहे ना.
अहो कार्ड घाले नाही,
मग?
घाल काढे. आडनाव मा बबनराव घाल काढे.
अच्छा म्हणजे घाल काढे का?
हा.
हा.
कार्ड घाले नाही.
अ, ते मला एक जणांनी पत्ता दिला ना, अ, तर मग ते म्हणा बबनराव काड घाले ना.
हा हा.
अ, नाही ते घाल काढे म्हणले असतील, पण मग मला ते हे नाही होत.
हा. तुमच्या ऐकण्यात बदल झाला.
बदल झाला. हा हा.
म्हणजे माझं आडनाव आ, हे का पडलं माहितीये का?
हा.
मी घालितो काढितो, घालितो काढितो.
काय काय घाली त्या, काय काढी त्या?
अहो हे औषध माझ्याकडे मोठी कंपनी, बरोबर?
हा हा हा
या औषधाचा ज्यूस तयार करतो.
हा का?
हा, मग ते ज्यूस बाटलीत भरलं का मग ते मशीन मध्ये चेक करतो, इकून घातलं का इकून काढलं औषधाच्या बाटल्या.
हा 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 अं, म्हणजे घाली त्या काढी त्या, घाली त्या काढी त्या, म्हणून तुमचं आडनाव घाल काढे.
हम्म, हा पडून गेलं.
हा हा, मला वाटलं काड घाले का काय.
नाही नाही,
बरं जाऊ द्या, अं, जे काय असेल ते असेल, ते आडनावात काय एवढं नाही का.
हा
अं, मी तुमच्याकडे औषधच न्यायसाठी आले हो.
या ना या ना, बसा. बर बाई, तुमचं नाव काय?
हा, अं, माझं नाव अं, शांताबाई खोशे.
शांताबाई खोशे.
हा.
म्हणजे तुम्ही काय खोशे देव
अं, नाही, आम्ही खोसती बिसती नाही, आडनाव आहे ना ते.
मग? आज नाव खोशे का?
हा
बरं बाई, तुम्हाला औषध पाहिजे का?
हा हो हो.
हो बरं झालं, तुम्हाला सांगतो, माझं नाव लय मोठं आहे.
हा का?
हो, माझ्या का औषध असे भारी भारी ना, लय पावर त्याच्यात.
हा, मग नाव ऐकूनच आले ना मी.
हो हो, लय ना लांब लांब वापितो मी.
हा हा, अं, मग मला पण औषध द्या बरं का.
हा हो न्या. हो का हो बाई, तुम्हाला औषध देतो मी, पण तुमचा स्टॅमिना कमी झाला का?
हा हा. अहो आता हे का विचारणं झालं का?
काय हो?
माझा स्टॅमिना म्हणजे डायरेक्ट डाऊनच होऊन गेला, एवढासा सुद्धा राहिला नाही अंगात, अशी ताकदच राहिली नाही, पावरच राहिली नाही. काय सांगा, त्या लग्न झालं होतं तर नवऱ्याने टाकून दिलं.
हं,
मग इकून तिकून असं थोडस मित्र केला,
काय केलं
इकून तिकून एक मित्र भेटला.
तुम्हाला?
हा
म्हणजे तुम्ही ठुलाच लठ्ठ्या बा.
हा
हा, तुमचं काय बागाना तवा लठ्ठ्या तुलाच.
अहो असं काय बोलू राहिले तुम्ही?
हम्म, बरोबर आहे.
अहो मग आता जीवनाला मौज मजा करायला कोणतरी पाहिजे ना.
नाही, आधार पाहिजेच.
हा, मग एका माणसासोबत प्रेम केलं मी, पण मग काय झालं, नवीन नवीन आम्ही लय मस्त भेटायचो, लय ताकद होती अंगात, सगळं करायचो.
हो हो, हा,
पण नंतर काय झालं, एकाएकी हा एकाएकी काय झालं, माये ना ताकदच संपून गेली अंगातली.
मागून पुढून सगळं, म्हणजे तुम्हाला एक अशक्तपणा आल्यासारखं झालं.
हा, तर मला आहे ना असं औषध द्या का मा मित्र आहे ना असा खुशच झाला पाहिजे. तो आहे ना नुसता नाराज नाराज राहतो. आता काय सांगू तुम्हाला, असा विचार करतो तो, असा विचार करतो तो, असा विचार करतो, त्याला असं वाटत वाटतं का मी एवढं प्रेम केलं आणि काही शांता मला सुख नाही देत, असं मा मित्राला वाटत.
हा
आणि नुसता नाराज नाराज राहतो. आमचं लय प्रेम आहे एकमेकांवर.
हा का, म्हणजे तुमचा पका जीव पडून गेला.
हा, तुम्ही काला उठले?
हं?
बसा ना.
हा बसतो ना. मला काय वाटलं, मला मी येऊ का काय बा, तुम्ही मला बोलावलं काय असं वाटलं.
नाही नाही, ते मित्राची कहाणी सांगत होते ना.
बस. हा हा, म्हणजे तुम्ही ते एकटेच बोलत होते बा.
हा, असं मनाशी दुःख सांगत होते, माझ्या दुःखात अशी तिकडे गेले मी.
हा दु हो हा, मग आहे ना, हाय औषध भरपूर आहे.
हम्म. तर मग मला आहे ना त्याला असं खुश करायचंय, तो असा आहे ना खुश झाला पाहिजे, असा माझ्या मला पाहिलं पाहिलं आहे ना त्याला असं हे वाटलं पाहिजे आणि मला बी असा पावर आला पाहिजे.
पावर नाही शांताबाई, तुम्हाला खोटं वाटत, हे औषध असं आहे, याचं एकच बुच घ्यायचं.
हा. हा. हा.
पण तुम्ही ना तुम्ही या भुईवर काय उड्या फेकशाल तुम्ही.
हा.
पहिला तुमचा तो लठ्ठी आहे ना, त्या लठ्ठ्यालाच अशी कवळी घालशाल.
हा. हा का?
हो
बरं ते औषध द्या ना तेवढं लवकर.
हो देतो ते. ती बाटली आहे ती दोनशे ग्रॅमची राहती.
हा. हा का? अहो दोनशेच्या असो ग्रॅमची नाही तर चारशे ग्रॅमची असो, पहिली तुम्ही द्या.
हा तर
हा.
दहा हजाराला आहे बाटली.
दहा हजाराला आहे का?
हम्म.
अहो असू द्या, तुम्ही बाटली तर द्या, पहिलं औषध द्या मला, घेऊ द्या पहिलं.
घ्या घ्या.
एवढं बॅग सगळी औषधाने भरेल आहे का?
हो मग ते माग पाहुणे येऊ राहिले आता आठ जण.
अरे बापरे, आठ जणांना घ्यायचंय का?
हम्म मग फोन आला होता. हे घ्या.
भया येईल ना पण मग याने मला गुण असा स्टॅमिना वाढेल ना, माय पावर वाढेल ना माय.
त्या पावर अगा गा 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 ग बाई, काय सांगू, तुम्ही नुसते अशा तरा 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 काय आता ते मी मला घ्यायची येळ नाही आली अजून, नाही तर मग मी क- कळाला असतो.
हा. हा. हा का? हा ना.
पण बाकीचे घेते ना ते पोरं नुसते नाचत येते कधी कधी.
हा. हा का?
हा
बरं मग मी जाऊ का?
पण मग मला पैसे देऊन जा.
हा हा, पैसे राहिले ना.
मग फोन प्ले मारत्या.
बरं मी ना काय काय फोनच विसरून आले, तुम्हाला फोन पे करू का तिकून?
हा द्या करून चला.
हा, तुमचा नंबर आहे माझ्याकडं, मी घेले त्या एका माणसाकडून.
आहे ना? हा चालेल.
बरं बरं, जाऊ का मग?
हा जा. पण ऐका, एक एकच बुचन घ्या गेल्या गेल्या तुमच्या टायमिंग.
हा. का किती किती वेळा घ्यायचं?
ये ना आत्ता गेल्या तर तुमचा लठ्ठी आहे त्याला तुम्हाला भेटाय जायचंय तर तवाच घ्यायचं पाच मिनिटं आधी.
हा हा हा. पाच मिनिटं आधी का? बरं बरं.
जा.
बया तुम्ही खरंच लय देवासारखे हो.
हो हो तुम्ही पहा माझ्या.
पडेल ना फरक पण? बरं बरं.
या. पाय बा, आता या शांताबाईला टॅमिनेचं औषध दिलंय. हं? बाई न एक बुचान जर घेतलं तर असे ठणान उड्या पिकेल. जाऊ दे, दिल पैसे कुठे जाणार नाही.
चला आता आहे ना मला आहे ना पुंजाला भेटायला जायचंय, त्याच्या आत आहे ना औषध घेऊन टाकी, ते पाच मिनिटं आधी घ्यायला सांगेले.
अरे बापरे, अरे जरासं कडू आहे औषध, पण जाऊ दे, कडू जरी असलं पण गुण तर येईल. तर आता आहे ना बाटली ठेवून देते, थोडीशी पडते आता. पाच मिनिटांनी तो बाबा म्हणेले, काय नाव त्याचं, बबनराव घालकाडे, म्हणून पाच मिनिटांनी लगेच तुम्हाला फरक पडेल. बापरे, हा भया, काय ताकद आली बाई हाता पायांना, हो हातांना सुद्धा. फक्त असं औषध घेतलं आणि टेकलेच तर लगेच स्टॅमिना वाढला. आई आई आई, आता तर नुसतं कस तरी हो राहिलं. आता आहे ना, आता पुंजाला अशी खुश पुंजाला अशी खुश करीते. मला म्हणायचं ना, तू काय नसते आता ताकदच नाही, तो तू अशीच झाली, तू लई झिलाट झाली, तू काय अशी, तू काय तशी. आता बाबा थांब तू, आता तुला जामच करून टाकीते मी. हॅलो
हॅलो,
पुंजा, कुठे आहे तू? हॅलो
हा बोल ना.
पुंजा, कुठे आहे तू?
मी बाहेर आहे थोडं.
बाहेर?
हा,
म्हणजे किती लांब आहे तू?
मग आपल्या गावापासून पन्नास किलोमीटर लांब आहे.
अय बाबा, पन्नास किलोमीटर कायला गेला तू? अरे तू म्हणत होता ना एवढ्या दिवस तो अंगात ताकद नाहीये, नुसती जिलाट झाली. तुला सांगते मी आहे ना स्टॅमिना वाढायचं औषध घेतलं, औषध.
को-
आणि तुला सांगते आता मला असा स्टॅमिना आला, असा स्टॅमिना आला ना बाबो, आता तू आला ना तुला नुसती कवळीच घाली ती मी. तू लवकर ये आता माझ्याकडं.
अरे काय चावलं ते शांती?
हा चावळत नाही, खरं सांगू राहिले मी.
अरे तो दमच नाही राहिला.
अय बाबा, अय, रोजच्या याच्यावर नको जाऊ ना, ये ना लवकर. अरे मला असं झालं का तू कधी येशील, लवकर ये पटकन तू.
काच काय घेतलं तो तुला भेटायचंय म्हणून?
तर मी काय म्हणते पुंजा, अरे लवकर ये ना, लई लई स्टॅमिना वाढला, लई ताकद आली.
बोल ना. अगं शांती ऐक, तुला खरं सांगतो,
हा हा बोल ना.
मी ना मी दुसरी बाई घेऊन आलोय.
हा दुसरी बाई?
हा हा, तो स्टॅमिना नव्हता ना.
अय बाबा काय बोलू राहिलाय? अरे दुसऱ्या बाईला घेऊन कायला गेला, तुला काय एवढा दम नव्हता का? हा
मी दुसरी आणली ती चिंगी.
चिंगी?
चिंगी संग आलो पळून.
अरे पण आता मी काय करू, मला इकडं असं झालंय का आता कोणाला कवळी घालून कोणाला नको. अरे तुझ्यासाठी मी दहा हजाराचं औषध घेतलं स्टॅमिना वाढायचं.
नाही नाही, मी ते घरी नाही आता सध्या. शांता, आता माझा विषय सोडून दे, मी दुसरी पाहिली.
हा ए पण तू असा पळून कसं गेला? मला दोन शब्द तर विचारायचे. मी काल ते औषध खाला असतं. आता मला असं झालं काय करू काय नको करू.
ऐक ना शांता, ठीक आहे ठीक आहे, मा बिल गायचा टाइम आहे, सोड.
आ बिलगायचा?
हा बिल गायचा टाइम आहे.
अरे इकडं मला बिलगायचं सोडून तू तिकडं कोणाला बिलगू राहिला तू?
ठेव ठेव ठेव.
ठेव ठेव, नाही ठेवू नको, थांब तू लवकर ये, लवकर ये ना बाबा.
हा
ठेवी तर काय भया, या मेल्याने तर कट करून टाकला. काय करू आता? एवढा स्टॅमिना वाढला याच्यासाठी एवढं दहा हजाराचे औषध घेतले. आता काय करू? चला आता काहीतरी करावाच लागल. बया बाबा तर इकडं डराडर गोरू राहिला, झोपेले वाटतं. तिकडं तर घराचे सगळे दार उघडेच आहे. बापरे काय करू आता? अ बाबा, अ अ अहो मी अहो ते तुम्ही स्टॅमिनाचं औषध दिलं.
का बाई? हा हा, बसा बसा
अहो माझा इतका स्टॅमिना वाढला, इतका स्टॅमिना वाढला, आता काय सांगू तुम्हाला.
बसा बसा.
अहो बस होतच नाही.
म्हणजे स्टॅमिना वाढला ना औषधानं,
वाढला म्हणजे ते कायला विचारत्या, नुसतं असं वाटतं उठून उभं राहा, उठून उभं राहा, खाली बसवानाच.
मग तुमच्या त्या टग्या का नाही गेल्या? हो शांताबाई, मग तुमचा तो टग्या खुश झाला का नाही?
हा
तो लठ्या लठ्या
अहो आता काय सांगा त्या, तो तिकडं खुश झाला असता तर इकडं काय आले असते मी परत.
म्हणजे काय झालं?
अहो तुमच्याकडून औषध नेलं, एक बुचन औषध घेतलं, दोनच मिनिटात असा स्टॅमिना वाढला, असा स्टॅमिना वाढला.
हा हा,
आता तुम्हाला काय सांगू, अशी पावर आली. आणि त्या टाग्याला फोन केला तर तो मेला म्हणतो मी दुसरी बाई घेऊन कोणत्या चिंगीला घेऊन पळून गेला.
अरे राम,
आता तुम्ही सांगा, त्याला म्हणले तुला एवढा दम नव्हता का? हा तुझ्यासाठी मी दहा हजाराचं औषध घेतलं.
नाही मग ते तुम्हाला सोडून दिलं त्याला.
बरं तुम्ही मला सांगा आता, बबनराव घाल काढे ना, आता तुम्ही सांगा आता या स्टे स्टॅमिना वाढला त्याचं मी काय करू आता सांगा बरं तुम्ही.
हम्म. हा
हा कुठं जिरू मी आता? मला असं झालं आता काय करू काय नको करू, नुसतं असं वाटू राहिलं असं.
मग
बाबा बाबा हा बसू का?
इड बसा, इड बसा.
अहो मग ते औषध काला घ्यायचं पहिला तुमच्या त्या लाट्याला बाई फोन करायचा तुम्ही.
अहो मला वाटलं तो पाच मिनिटात इतर वेळेस फोन केला का लगेच यायचा. मला वाटलं असा उड्या मारीत मारीत येईल माकडासारखा आणि लगेच मला कवळी घेईल, लगेच माझ्या पप्प्या घेईल, पण काच काय.
मग आता ते औषध तुम्ही पेले आणि माझ्या का काला आले मग?
अहो आता तुम्हीच काहीतरी उपचार द्या ना याच्यावर, काहीतरी मार्ग सांगा ना, आता काय करू मी?
आता याच्यावर नाही बाई उपचार आपल्या फक्त.
हा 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 हा
शांताबाई तुम्ही एक काम करा, तुमच्या घरी जा आणि असा कुदळ पा कुदळ, तेव्हा तुमचं जिरल.
उधळ.
हा कुदळ
अहो आता एवढ्या गडबडीत कोण भेटणार आहे? आता मला असं झालं का काय करू काय नको करू. थांबा बाबा.
नाही मग त्याला इलाज नाही ना, चांगला कुदळ पाहिला का त्याला डायरेक्ट कवली घाला, आय तो जिरील तुमची.
हा या मी तुम्हाला एक सांगू का, माझं ऐकशाल का तुम्ही?
काय बोला बोला काय म्हणणं?
ये बा आता मी असं एवढं माझं सगळं दुःख जे काय काय हो राहिले हे लोकांना नाही सांगू शकत.
हा बरोबर.
हे तुम्हाला सगळं माहिती बरोबर आहे का नाही? का पावर आल्यावर कसं होते कसं नाही.
हा हो हो.
हा आता लोकांक जाऊन दुसरा माणूस शोधित बसण्यापेक्षा मग तुम्ही आहे ना.
कोण मी?
हा हा
छाछाबाई ऐका ऐका, म्हणजे मी टॅमिना वाढवायचा लोकांना औषध देतो, त्याला दवा गुण देतो नाही का?
हा हा.
आणि तुम्ही माव प्रयत्न करायला लागले का? म्हणजे माझंच औषध पिऊन माव प्रयत्न आहे.
अहो आता इथं दुसरं कोणी उपलब्धच नाहीये ना, तर मग तेवढं सहकार्य करा ना मला.
नाही नाही बाई, माझ्या नाही म्हणा.
तेवढी अहो बबनराव तेवढी मदत करा ना. अहो
अहो शांताबाई तुम्ही म्हणत्या मदत करा, मला काय मावाला धंदा बसवा. तुम्ही सोडा बरं पहिले मला, उठा तुमच्या घरी जा.
अहो धरू द्या ना.
नाही नाही अहो धरायचा तुमचा लाठ्या धरायचा तर तुम्ही मला काय कवल्या मारू राहिले?
अहो मी काय म्हणते या बा, तुम्ही मला दहा हजाराचं औषध दिलं ना, वाटलं तर मी तुम्हाला अजून दहा हजार देते, पण तेवढी एवढ्या वेळेस मदत करा,
हा हं. म्हणजे काय?
एवढ्या वेळेस मदत करा.
म्हणजे तुम्ही दहा हजार अजून द्या ना.
अहो ऐका ना, दहा हजार माझ्याकडून घ्या वाटलं तर, पण आई ग आ
हं? हा हा. का हो शांताबाई तुम्हाला लय त्रास होऊन राहिला का?
आ अहो आता हे का विचारणं झालं का? औषध लय जाल आहे तुमचं.
अच्छा मग आमचं
आई आई आई. अहो मी काय म्हणते
हा बोला बोला.
बबनराव करा ना काहीतरी तेवढं माझ्यासाठी. दहा हजार माझ्याकडून घ्या, पण मला अशी मिठी मारू द्या ना तुम्हाला.
अहो नुसतं मिठी मारून काय त्याच तुमचं ते पूर्ण मला गार करायला लागल.
शांताबाई, अ इकडे या, इकडे या. आता आहे ना तुम्हाला मी शांत करतो बर का, बर का शांताबाई.
हा का? हा अ, हा बोला ना.
आता तुम्ही मला दहा हजार देऊ राहिले आणि काय झालं माहितीये का, तुमची ना अवस्था मला पाहू मा डोळ्या पावशी वाटाना.
हा. हा ना, अहो, मग करा ना मदत.
हो.
बापरे, मला असं माहित असतं एवढं पॉवरफुल औषध आहे तुमच्या क, मला वाटलं येईल थोडासा स्टॅमिना वाढल. अहो पण तो लय वाढला वय लय, म्हणजे असं बीपी कसा हाय होतो माणसाचा अं, तसा हाय होऊन गेला मा.
थोडा हा.
असं मला काय करू आता?
अहो थांबा थांबा थांबा, नका कुठे गरके मारू. आता आहे ना तुम्ही दहा हजार कवा द्या लगेच ना?
हा. अहो तुम्ही तुम्हाला काय करायचे दहा काय पंधरा घ्या, पण तुम्ही काहीतरी मला सहकार्य करा आता.
नाही नाही, लगेच तुम्हाला थंड करून टाकीतो.
हा का?
चला.
मग मारू का कवळी?
हो मारा.
आई आई ग. बबनराव लय भारी वाटत.
थांबा थांबा.
आई आई ग.
शांताबाई, शांताबाई, ऐका ऐका ऐका, उभ्या ना नका, उभ्या ना नका.
बबनराव. हा हा. अहो थांबा ना, थांबा ना.
अहो ऐका ना, उभ्या ना नका, झोपून करू, झोपून.
हा हा का?
हं? हं.
अं, बर बर.
चला चला.
हा हा. आ. बबनराव लय भारी वाटतंय, लय तुमच्या औषधात लय पावर आहे लय.
आणि मग आता गार झालं ना,
आ बापरे, आई आई ग.
सारखं तुम्ही ना, अहो तुम्ही वडा ना, पक्या माजून लट झाल्या तुम्ही, पक्या लट झाल्या माजून.
हा. अहो काय बोलू राहिले तुम्ही?
सारखा वर सारखा.
अहो त्या औषधाने मा तर फार माझं जिरून टाकलं हो बाई.
हा माझ मग ते माझं जिरायचं औषध आहे. हा. पडा पडा. आता बाई थांबा, मी पांघरून घेतो.
हा. हा का?
हं तुम्हाला
बर बर. घ्या हो लवकर,
बरोबर. हा दोनच मिनिटात.
लय डेंजर औषध आहे तुमचं.
कस काय क्या?
बाबा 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 बाबा. आई गो. हा आ आलं.
शांताबाई थांबा थांबा, गागू नका, माव लोड आला.
आ. आई. हा लोड आला.
हा अहो थांबा ना.
आई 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 गो. अ, अ, अ.
शांताबाई कस काय वाटलं, झाल्या गार?
हा. अ, हा झाले झाले.
थांबा, अजून लोड सुटेल नाही जास्त.
सुटेल नाही?
हा आज तशी सुटू राहिला पा.
सुटू राहिला भया, आता कवा सुटायचा?
हम्म. एका आला.
आला.
हा आला.
हं.
अहो आता सोडा, आता सोडा.
थांबा थांबा थांबा, तसं जिरायचं नाही ते.
अहो मा आता मला झालं ना, मला बरं वाटलंय आता.
आता तुमचं बरं वाटलं पण मार राहिलं, थांबा ना.
हा राहिले.
मग
अहो बस ना आता, सोडा ना.
थांबा आ, थांबा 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 थांबा, ए.
अहो सोडा.
झालं झालं, थांबा ना.
झालं.
अ, शांताबाई थांबा. आ, आ, आ.
बापरे
I I I A बाबा, ए शांताबाई, तू मला जाम केलं, कस काय वाटलं?
ऐकू बाई, तुमचं औषध लय डेंजर आहे ओ बाई. हा आजपासून मी तुमचं ते औषध नाही घेत जाणार हो. लय डेंजर औषध आहे स्टॅमिनाचं.
अहो मग उगे उ- तुम्ही पाहिलं ना, तुमचा लठ्ठ्या निघून गेला आणि मी औषध दिलं आणि तुम्ही माकच आले.
बापरे. हा
तुम तुमचं जिरवायला ना, जर लोकांना माहीत जर झालं तर माही कंपनी बंद पडेल ना बाई.
बरं जाऊ द्या. हा
उगेच मी तुझ्या अं, तुझ्या जीवा का मला पावा ना म्हणून मी माझं औषध तुला दिलं, तवा गार झालं.
हा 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 हा.
मग माझं औषध पॉवरफुल होत ना.
अहो आता ते का विचारणं झालं का? नाही तर मला असं बसवत होतं का? हा हा ना बाई.
नाही नाही, नितीन नाचायची नाही, आता झाली मोकळी.
हा
तर शांताबाई, बरं ऐका तर खरी.
बरं येऊ का मी आता? हा
आता मला तुम्ही दहा हजार रुपये ठरवले होते, ते ते दहा हजारही द्या आणि औषधाची बॉटल दिली ती ना, आणि ते दहा द्या, असे वीस हजार द्या.
हा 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 ते औषधाचे दिले ना?
नाही ना, ते तुम्ही नाही का म्हणा फोन पे मारी ते का, तर तुम्ही घेऊनच मा का आल्या.
नाही का? हा हा बरं बरं देते देते.
आणि मग
तुमचा काय एक रुपया बुडवणार नाही, एक रुपया मी बुडवणार नाही. तुम्ही मला एवढं वेळेला सहकार्य केलं, तो मा तो टाक्या निघून गेला तरी तुम्ही मला प्रेम दिलं.
अहो
आता मला थोडं बरं वाटलं. नाही तर तुम्हाला सांगते बबनराव, असं होत होतं, असं होत होतं काय बा.
खली बली झाली, खली बली खली बलीच झाली चांगली.
हा अहो खरंच खलीबली झाली होती, नुसतं कस तरी होत होतं.
अहो पण तुम्हाला माहिती आहे का शांताबाई, मी तुमच्या जीवा का पाहिलं म्हणून माझं सुद्धा औषध तुम्हाला दिलं.
हा
आता माझं संध्याकाळी मी औषध आणू कुठून मा बायकोला म्हणून औषध फायदा करू तेवढं.
हा हा ते बी बरोबर आहे.
बरं तिचंही साधं, तिला साधं औषध नाही लागत, तिला एक बुचांभर तरी लागतच, तेव्हा तिला शांत झोप येते.
हा हा का?
हा का?
काय सांगा ते.
तुमच्या अंगात लय स्टॅमिना आहे होत्या मनाने.
टॅमी ना पुन्हा एकदा पाहायचा का?
हा. अं, नाही नका, आता मला बरं वाटलंय.
हा
मग ते हे होत होतं ना काय.
अशी गुदगुल्या व्हायच्या गुदगुल्या.
हा, आणि जाऊ द्या, तुमचे पैसे घेऊन टाका.
हो द्या द्या.
तुम्ही माई वेळेला कदर केली, बरोबर आहे का नाही?
हो हो
जाय बाय, हे दहा हजार औषधाचे आणि हे दहा हजार ते आताच्या कामाचे.
हा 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 भारी. पण जिरली ना?
हा.
जिरली का?
अब, हो हो, येऊ का मी आता?
हो या या या.
हा.
आईला जाऊ दे. बाई शांताबाई आली आणि का तिचा लठ्ठ्या पळून गेला. मा का आली मला म्हण आता तुमच्याशिवाय गती नाही. आणि जाऊ दे, तिनं दहा हजार रुपये औषधाचे दिले आणि दहा हजार रुपये असे दिले का तिची म्या जिरावली. हा तिला लय पावर आला, बाई नुसती नाचायची. आपलं का असं आहे, कुणी या कुणी या आणि औषध घेऊन जा, पण आपलं औषध लई पॉवरफुल. अहो शायला बबनरावची एवढी मोठी कंपनी हं आणि त्या मी वाढवायचं, मी औषध देतो हं आणि या बाया तर मा औषध खाऊन आणि मा कस त्या मीना हा जिरवायला येत्या बा. शायला मग तर या असं झाल्यावर मग तर मला कंपनी बंद करायला लागल. फरफर आता इडून पुढे ना यांना औषध द्यायचंच नाही. हा बबनराव यांना तर राहू दे, इडून पुढं बायांना औषध नाही, माणसांना बस. जाऊ द्या आता, चाल गिरायक येतील, माई बॅग घेऊ दे औषधांची. आईला बाईनं चांगली माई जिरावली, मी मोकळा झालो, दहा हजार कमावली. बरं झालं बायको नव्हती घरी, नाही तर काय बाबा बाबा त्या बाईना मला जर त्या शांताबाईना कवळी मारली असती तिच्या देखता अरे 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 अरे, तोंडात हा नाही माणूस नसतं राहिलं. नको बाई, बायांना औषध नकोच.